महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी उदगीर येथे चक्क शालेय मुलाच्या सायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. या सायकल रॅलीला झेंडा हा या ठिकाणी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांनी दाखवला. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवक आणि नागरिक होते. ही शहरातील मुख्य चौकातून यात्रा गेली. ती स्त्री ती आई आहे, स्त्री बहीण आहे, स्त्री आदिशक्ती आहे, स्त्री जिजाऊ अहिल्या रमाई असे म्हणत ही यात्रा रॅली शहरात निघाली. या रॅलीमध्ये मनोज उदाले, बाळासाहेब पाटोदे, प्रशांत जगताप, बिपिन पाटील, बंडू पाटील, कल्पनाताई चौधरी यासह अनेक जण उपस्थित होते. या उदगीर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे या गणेश मंडळाने ही रॅली आयोजित केली होती. या रॅलीत, सायकल रॅलीत नामदार संजय बनसोडे यांचा सहभाग हा सर्वांचं लक्ष वेधणारा होता. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाऊ कुठे शाळेला का?
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.